माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी दोन हजार वीस मध्ये केलेल्या एका वक्तव्यामुळे राज्यभरात खळबळ माजली होती राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं आणि विरोधकांच्या मागं ईडीचा ससेमेरा लागल्याचा तो काय होता मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असलेल्या नाथाबाऊंना त्याआधीच्या युती सरकारमध्ये मिळालेले मंत्रिपदही गमवावं लागलं होतं त्यांच्यावर भूखंड घोटाळ्याचा आरोप झाला होता आणि ते चौकशीच्या फेऱ्यात अडकले होते भाजपमधील अंतर्गत राजकारणामुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून नाथाबाऊंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता शरद पवारांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला होता त्यावेळी नाथाबाऊंनी चांगलाच दम भरत कोणताही भूखंड घेतलेला नसताना माझी बदनामी करून चौकशीचा ससेमेरा लावला असा आरोप भाजपमधील त्यांच्या विरोधकांवर केला होता कोण किती भूखंड घेतले आहेत हे लवकरच बाहेर काढणार असंही ते म्हणाले होते भाजप सोडल्यामुळे आपल्या मागं इडीची चौकशी सुरू करण्यात येईल असं गृहीत धरून माझ्या मागं इडी लागली तर मी सीडी काढतो अशी धमकी त्यांनी दिली होती नाताबाऊंच्या या धमकीला येते ऑक्टोंबर महिन्यात चार वर्ष पूर्ण होतील मात्र ती सीडी काही बाहेर निघाली नाही या सीडी प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली होती नाताबाऊ भाजपाला नक्कीच अडचणीत आणणार असं लोकांना वाटू लागलं होतं असं असतानाही भाजप नेते मात्र निश्चिंत होते भाजपमधील कुणी फारसं घाबरलंय असं वाटत नव्हतं दरम्यानच्या काळात नाथाबाऊ आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधात विविध प्रकरणात गुन्हे दाखल झाले या संकटाच्या फेऱ्यातून सुटका करून घेण्यासाठी त्यांनी काही महिन्यांपूर्वी भाजपमध्ये जाणार असं सांगितलं होतं आपला प्रवेश झाला आहे मात्र राज्यातील काही नेत्यांचा विरोध असल्यामुळं भाजप प्रवेशाची अधिकृत घोषणा झाली नाही असं ते म्हणाले नाताबाऊंच्या सीडीला जमीन खा गई या पेगाससने निघल असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे यावर त्यांनी नुकतंच भाष्य केलं आहे सीडी म्हणजे मोबाईलमधील व्हिडिओ क्लिप्स असं आपल्याला म्हणायचं होतं ही क्लिप मी भाजपच्या एका नेत्याला दिली होती आणि त्यांनी ती दिल्लीतील वरिष्ठांना दाखवली त्या क्लिपमध्ये भाजपच्या एका नेत्याचे अश्शील चित्रित झालेले होते मात्र ती क्लिप नंतर गायब झाली ज्याला दिली होती त्याच्याकडून ही गायब झाली आणि माझ्या मोबाईलमधून देखील गायब झाली असं स्पष्टीकरण नाथाबाव यांनी दिलं आहे त्यामुळे वेगळाच संशय बयावला आहे ज्याला ती क्लिप दिली होती तो आता कोट्याधीश झालाय झाला आहे असा दावाही त्यांनी केला आहे केंद्रातील भाजप सरकारनं विरोधकांसह स्वपक्षातील काही नेत्यांची हिरगिरी करण्यासाठी त्यांच्या मोबाईलमध्ये पेगासस मालवेअर घुसवल्याचा आरोप राहुल गांधींनी केला होता त्यावरून देशभरात गदारोळ माजला होता महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळी शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांचे मोबाईल पॅगाससद्वारे हॅक केल्याचा आरोप झाला होता नाताबाव म्हणतात तसं त्यांच्या मोबाईलमध्ये क्लिप होती आणि ती गायब झालेली आहे पॅगाससच्या माध्यमातून एखाद्याच्या मोबाईलमधील डेटा चोरणं किंवा तो नष्ट करणं शक्य असल्याचं सा सांगितलं जातं या सीडीमधील त्या क्लिपवर पॅगाससचा तर हल्ला झाला नसेल ना असा प्रश्न आता उपस्थित होता या क्लिपचा विषय निघाला तो नाताबाऊंसाठी भाजपचे दरवाजे किलकिले होत नसल्यामुळे लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचं काम केलं त्यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघातून त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांच्या विजयाला हातभार लागला दिल्लीत जाऊन राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतल्यामुळे त्यांचा भाजप प्रवेश निश्चित मानला जात होता मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधामुळे प्रवेश रखडल्याचा आरोप त्यांनी केला फडणवीस यांनी आपल्याला राज्यपाल करतो असं आश्वासन दिलं होतं असाही गौप्यस्फोट त्यांनी केला यावरूनही कलगीतुरा सुरू आहे या, या क्लिपचं नष्ट होणं आणि नाताबाऊंच्या भाजप प्रवेशाला ब्रेक लागणं याचा परस्पर संबंध नक्कीच असणार आहे ती कथित क्लिपच नष्ट झाली असेल तर नाताबाऊंना भाजपमधील त्यांचे विरोधक घाबरतील असं कारणच राहिलेलं नाही नाताबाऊंनी यापूर्वी फडणवीस आणि महाजन यांच्यावर गंभीर आरोप केले होते या दोघांनी मिळून भाजपमधील बहुजन नेतृत्व संपवल्याचा गंभीर आरोप देखील त्यांनी केला होता आपण जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहोत असंही ते म्हणाले होते या सगळ्याचा एकत्रित परिणाम झाला आणि त्यांची राजकीय कारकीर्द धोक्यात आली त्यांच्याकडील कथित सिडीचं असंही आता नष्ट झालं आहे हा चक्रव्यूह ते कसा भेटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद